ਮਹਾਰਾਸ਼ਟਰ ਵਾਲੇ ਕਿੰਨੇ ਗੋਸਰਾਂ ਦਾ ਦਰਬਾਰ ਹੋਣਾ ਸਰ ਦਰਬਾਰ ਬੋਤ ਹੈ ਆਪਕੀ ਬੋਝ ਹੈ ਅਰੇ ਨਾ ਇੱਕ ਨਿਕਟ ਮੀਡੀਆ ਜਦੋਂ ਆਸਲ ਸੰਸਦ ਦੇ ਤਾਂ त्याच ਵੇਲੇ ਅੰਦਰ ਖੰਦੀ ਰਸਣਾ ਪੈਜੀ ਤੁਨੀ ਸ਼ਾਂਤ ਨਹੀਂ ਪਰ ਉਸ ਬਰਵਰੀ ਨੇ तुमच्यावरती मी अन्याय सुद्धा हो देणार नाही या सरकारला तुमचं मी अन्याय सुद्धा देणार नाही हे का होती अभिमानात शब्द योग्य वाटेल अयोग्य वाटेल पण हो मला प्रवीणस्वामी आमदार प्रत्यक्ष तुमच्या सोबत म्हणजे मी व्हिडिओ बघितले आणि त्यावेळेला तैलाच काय आमदार जनतेला

आम्ही तयार होते पण आम्ही आमच्या जनतेला वाचवण्याचा प्रयत्न युवा केली नाही मुख्यमंत्र्यांनी काय घोषणा केले कशी घोषणा केले तिथे मी नंतर बोले मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो दर वेळेला तुम्ही जे सांगता की योग्य वेळी आम करू योग्य वेळ चुकी योग्य वेळी येणार तरी का त्याच्यासाठी त्यांच्या आमची मागणी आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे की ज्याप्रमाणे आम्ही घरगोरसा प्रयत्न केला होता तसाच हीच आहे

शेतीचं एका वेळेचं नुकसान नाही शेती जी काही खरडून गेलेली आहे की पुन्हा नीट शेती करायला तीन ते पाच वर्ष लागणार आहे आणि आज जी काय सवाजवळ अडीच कोटीची मदत सरकारने जाहीर केलेली आहे की संपूर्ण मराठवाडा जरी धरला तरी प्रत्येक शेतकऱ्याला हे तरी किती मिळणार आहे काळ्या मिळणार आणि आता जे नुकसान झाले जी होती ती चढून गेले आणि साफसफाई किती येणार साफसफाई करण्याचा खर्च त्याच्यानंतर खर्चाचा खर्च त्याच्यानंतर जमिनीची जी काही माफात झालेल्या ती नीटवेकी करण्याचा खर्च आता शेतकरी पुन्हा उभा राहणार कसं पदाच्या पाहिजे आणि म्हणून शेतकऱ्यांना खर्च उक्त करा दुसरी गोष्ट पीक विम्याची सुद्धा जी काही यांनी जे निकष बनवले तर पीक विम्याची सुद्धा रक्कम ही पूर्ण असताच मिळाली आता सुद्धा एका पीक विम्याची रक्कम ही मिळणार असेल तो उपयुक्त आहे कशा प्रकारे तुम्ही म्हणून फक्त एकच सांगतो కానీ మే తులా ఫలి మనర్మ పత్రి పార్చివా ఆత్మహత్య వీసా सर्व शेतकऱ्यांना मी हात जोडून विनंती करतोय की बाबानो मला कल्पना आहे की तुमचं आयुष्य वाहून गेले पण आम्ही तुमच्या सोबत आहोत तुमच्यावरती तुमचं कुटुंब अवलंबून असता गृहाकडून करून वेळ वापर पाहून उचलू नका आत्महत्या करू नका वाईट दिवस जातात हे दिवस जाते या वाईट हे दिवस जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू फक्त एक काम करायचं माझे इकडे सगळे म्हणजे माझे म्हणजे आपले सगळे लोकप्रतिनिधी आहेत सरा की मदत जी जाहीर केल्या ती तर आलीच पाहिजे त्याच्या पॉलीकडे जाऊन मदत सरकार ती केली पाहिजे पण मदत देताना वेळेवाकडे निकट निकष लावले गेले आणि सरकारी अधिकारी जर का मोठेपणाने वागत असतील तर त्यांना सुद्धा सरळ करण्याची हिंमत आपल्याला दाखवावीच लागेल आणि शेतकऱ्याच्या हक्काच जे काय आहे त्याला मिळून द्यावं लागेल मी तुम्हाला परत एकदा हात जोडणं विनंती करतोय की कधून जाऊ नका बँकेच्या बँकेच्या वसुलीच्या नोटीस आलेल्या आहेत सगळ्या नोटीसा एकत्र करून मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांकडे पाठवून द्या सगळ्या एकत्र करा आणि तुमच्याकडे ज्या आपण मुख्यमंत्र्यांनी सांगू की बाबा हे सगळे तुम्ही भरा आता सगळे त्यांच्या हॉटेल खूप मोठ्या पण जर का या नोटीस बँकेने थांबवल्या नाही तर एक या नोटीसांची होळी करावी लागेल याचा सगळ्या नोटीसा एकत्र करून मुख्यमंत्री थांब फक्त तुम्ही खसू नका आम्ही तुमच्या सोबत होतो पिछले पंधरा सात ते गॉडफादर्स गफूर इस्माइल इंडिया से लापता है